सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता काढण्यात येणार आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता काढण्यात येणार आहे. पारंपरिक वाद्यांसह ही मिरवणूक निघणार आहे, अशी माहिती उत्सवाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला दत्त चौक इथून प्रारंभ होणार आहे. पुढे राजवाडे चौक, नवी पेठ, गंगाविहीर, चौपाड, पंजाब तालीम, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, चाटी गल्ली, मंगळवार पेठ पोलीस चौकी, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक या मार्गे गणपती घाटावर विसर्जन होणार आहे. शेवटी मानाचा आजोबा गणपतीचं विष्णू घाटावर विसर्जन होतं. सर्वप्रथम मानाचा देशमुख गणपती आणि शेवटी श्रद्धानंद समाजाचा आजोबा गणपती असतो. या मिरवणुकीत सुमारे 40 मंडळ ताफ्यासह सहभागी होत असतात. आमदार विजयकुमार देशमुख, पालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, मनसेचे लोकसभा क्षेत्र अध्यक्ष प्रशांत इंगळे, मनसे शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, मनसे शिक्षक संघटनेचे हक्के घोडके गजभार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शनिवारी 14 सप्टेंबर रोजी सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शहरातील काही शाळांमध्ये मुलींच्या संरक्षणासाठी गुड टच आणि बॅड टचची माहिती देण्यासाठी मार्गदर्शन शिबिर घेण्यात येणार आहे. फेटा बांधणं प्रशिक्षण शिबिर शिवानुभव मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलं आहे. सोमवारी 16 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता दत्त चौक इथून मुलींची मॅरेथॉन स्पर्धा सुरू होणार आहे. मध्यवर्ती मिरवणूक मार्गावरून स्पर्धेतील स्पर्धक धावणार आहेत. दरम्यान गणपती घाटावर या स्पर्धेची सांगता होणार आहे. या पत्रकार परिषदेला माजी आमदार नरसिंग मेंगजी, बसवराज एरटे, विजय पुकाळे, संजय शिंदे, लता फुटाणे, सुनील रसाळे, दास शेळके, गौरव जक्कापुरे, शिवानंद एरटे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
प्रथम कार्यक्रम म्हणजे जसं आपण वाजंत्रीला साथ देऊन म्हणजे डीजेला हे करून वाजंत्री पारंपरिक पद्धतीनुसार मिरवणुका काढतो, तसंच एक समाज प्रबोधन व्हावं या भावनेनं मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातर्फे ह्या वेळेला शाळेमध्ये गुड टच बॅड टच या संदर्भात आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत. ज्ञानप्रबोधिनी शाळा असू दे, सेवा सदन शाळा असू दे, अशा दोन शाळांमध्ये मोठ्या आपण गुड टच आणि बॅड टच हे आपल्या लेकरांना सांगणार आहे की प्रबोधन करणार आहे. त्यासाठी डॉक्टर अनुराधा रावते हे प्रबोधन करणार आहेत आणि आपले माजी महापौर बनशेट्टी, रोहिणी तडवळकर असे जे समाजातील महिला आहेत त्यांना घेऊन आपण तो कार्यक्रम करत आहोत.